भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय शेतामध्ये पिकं?
शेतामध्ये आता फ्लावरी आहेत, कोब्या आहेत, टोमॅटो आहेत, ऊस पण आहे ना.
ऊस आहे का नाही? आता विघ्नहर कारखान्याची पुढे निवडणूक आहे, कारखान्यावर सत्ता कोणाची पाहिजे?
हां, सत्ता आत्तापर्यंत बाबांच्या पाठीमागं स्वपन अण्णा होते, स्वपन अण्णांनंतर सत्यशील दादा आहे. चांगलं काम आहे. आपण आम्ही पण त्यांच्या पाठीशीच आहे आता, तसं म्हटलं म्हणाय काय हरकत नाही.
का शेरकरच का, बदल का नको?
नाही, बदल असं काही नाही, पण ज्यावेळेस आपला तालुका फार मागासलेला होता त्या टायमिंगमध्ये या ठिकाणी बाबांनी प्रयत्न केला, आपल्या तालुक्यामध्ये कारखाना आणला. कारखाना आणल्यानंतर त्याच्यापासून लोकांची थोडी प्रगती झाली. प्रगती झाल्यानंतर लोकांचं जनजीवन म्हणजे उंचावलं ना. ज्यावेळेस जनजीवन उंचावलं जातं त्यावेळेस लोकं पण त्याच्या पाठीमागं उभे राहतात ना.
आता दर निवडणुकीला बाकीची मंडळी प्रयत्न करतात, दुर्दैवाने त्यांना अपयश येतं.
हो,
काय सल्ला विरोधकांना?
विरोधकांना सल्ला एवढाच आहे, विरोधकांना सल्ला द्या देण्या एवढा मी मोठा नाही हां, पण माझं असं आहे बुवा, स सर्वांनी सामंजस्यानी एकत्र यावं आणि एकत्र त्या निवडणुकीला सामोरं जाऊन बिनविरोध कशी होईन हे सभासदांचं हित लक्षात घेऊन चांगला पर्याय उभा राहू शकतो. त्याच्यामुळं
कारखान्यावर शेरकरच का पाहिजेत, काय नेमकं कारण?
नाही असं नाही म्हण आम्ही म्हणू शकत का कारखाना शेरकरच पाहिजे. शेरकर तर पाहिजेच, पण त्यांच्याबरोबर विरोधकही पण चांगले पाहिजेत ना.
नाही नाही बाकीचे संचालक मंडळ ठीक आहे असू द्या, पण कारखाना असं लोक म्हणतात शेरकरांच्या ताब्यात सुरक्षित आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळतो, चांगला बाजारभाव मिळेल, म्हणजे बाकीचे देऊ शकणार नाही?
हां, नाही, बाकीचे देऊ शकतील नाही असं नाही, पण ज्या आत्तापर्यंत जी पार्श्वभूमी चालवला आहे त्या पद्धतीने वाटतं बुवा कारखाना शेरकरांच्या ताब्यात असायला काय हरकत नाही.
शेरकरांवर एवढा विश्वास का?
विश्वास शेरकरांवर आत्ताच्या पिढीपेक्षा आमचा मूळ मुद्दा असा आहे, बाबांना जो विश्वास होता त्याला बुवा आजपर्यंत तडा गेला नाही, तो तडा इथून पुढे जाऊ नये एवढीच आमची कारखान्याकडून अपेक्षा आहे.